नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या भागामध्ये आहोत. सकाळी साधारण साडेपाचच्या सुमारास एका घरामध्ये साप असल्याची माहिती सर्पमित्र निलेश गराडे यांना माहिती मिळ मिळाली. त्यानुसार त्यांनी अ, जे मस्करनीस कॉलनी दोनमध्ये राहणारे अ, जे सर्पमित्र आहे गणेश ढोरे यांना कॉल केला. त्या ठिकाणी त्यांनी अ, गेले. ते घरामध्ये पाहिलं असता किचनच्या ओट्याच्या खाली एक अ, साप होता. परंतु प्रसंग न राखत अ, त्या नागरिकांनासुद्धा त्यांनी समजावून सांगत त्यांनी सांगितलं की हा बिनविषारी साप आहे आणि हा काही करत नाही. स्वतः गणेश ढोरे त्या ठिकाणी आले. त्यांनी एक दोन मिनिटात त्यांनी तो साप पकडलेला आहे आणि तो आता अ, निसर्गावस्थेत सोडणार आहेत. लवकरच आपण याबाबतचा व्हिडिओ जाणून घेणार आहोत. हां. अ, सर नमस्कार. नक्की कोणता साप होता तो?
हा कावड्या जातीचा साप होता.
हं.
शक्यतो झाडावरती किंवा बिल्डिंगवरती हा शक्यतो जास्त आढळतो.
बरं.
थंडीच्या वातावरणामुळे ते गरमीच्या ह्याच्यामध्ये जागा शोधत जातो.
साधारण आता किती म्हणजे उंच चढू शकतो तो?
तो पाचव्या मजल्यावरती पण जाऊ शकतो. एवढा म्हणजे म्हणजे झाडावरती जाऊ शकतो, बिल्डिंगवरती कुठेही चढू शकतो तो.
बरं, ठीक, ओके.
काय अडचण आहे ती?
गॅस बंद करून ठेवलेला आहे बाहेर, सगळं काढून टाकलंय.
गणेश वर चढतो रे तो.
हम्म. हा भिंतीवर जास्त चढतो.
हे काही येण झाली आहे का याची, काय कळत नाहीये.
हम्म, नाही.
हा.
ते आता गरमी.
सगळं बसला असता.
मी काय आलं.